बदलापूरच्या उंच शिखरावर आलिशान घराचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. विश्वा ग्रुप अभिमानाने घेऊन येत आहे बदलापूरमधील पहिला हिलटॉप आणि सनडेक असलेला आलिशान टॉवर, विश्वा स्काय हाय. पोडियम प्लस वीस मजली या भव्य टॉवरमध्ये एक आणि दोन बीएचके घरांची आकर्षक संधी उपलब्ध आहे. सॅम्पल फ्लॅट तयार असून तुमच्या स्वप्नातील घर प्रत्यक्ष पाहण्याची ही योग्य वेळ आहे. या भव्य प्रकल्पासोबत सुरू आहे खास लॉन्च ऑफर, शून्य टक्के स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क, ज्यामुळे तुम्ही तब्बल तीन लाख तीस हजार रुपयांची बचत करू शकता. स्पॉट बुकिंगवर आणखी विशेष सवलती मिळणार आहेत. बदलापूरमधील सर्वोच्च शिखरावर वसलेला हा प्रकल्प नेचर विदिन सिटी या संकल्पनेवर आधारित आहे. प्रत्येक घरासोबत अटॅच्ड बाल्कनी, खुला सनडेक आणि मास्टर बेडची सुविधा आहे. तसेच कस्टमाइज दोन प्लस एक, दोन प्लस दोन, ड्युप्लेक्स आणि स्काय व्हिला यांचाही पर्याय उपलब्ध आहे. विश्वा स्काय हायमध्ये अठ्ठावीसपेक्षा जास्त लाईफस्टाईल सुविधा तुमच्या दारी आहेत. भव्य प्रवेश लॉबी, स्विमिंग पूल, हिरवळ भरलेले गार्डन, जिम, योगा डेक, मुलांचे खेळाचे मैदान, multipurpose hall, indoor games, electric vehicle charging, valet parking, C C T V आणि अजून बरंच काही. बदलापूर रेल्वे स्थानकापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण अत्यंत सोयीचे आहे. आता एक बी एच के सातशे चाळीस चौरस फूट फक्त एकोणतीस पूर्णांक नव्याण्णव लाखांपासून आणि दोन बी एच के एक हजार तीस चौरस फूट फक्त त्रेचाळीस लाखांपासून उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी किंवा भेटीची वेळ ठरवण्यासाठी त्वरित संपर्क करा. फोन नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत आणि गुगल लोकेशनसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडवर क्लिक करा. रेरा क्रमांक पी पाच सतरा शून्य शून्य अठ्ठेचाळीस तीनशे पाच शून्य. तुमच्या स्वप्नातील घराची चावी आता तुमच्या हातात येणार आहे. फक्त एक निर्णय घ्या आणि विश्वा स्काय हायमध्ये तुमचे भविष्य सुरक्षित करा.
Welcome to Vishwa Sky High. तुम्ही सुद्धा बदलापूरमध्ये तुमच्या स्वप्नातील घर घेण्याचा विचार करत आहात का? मग एकदा विश्वा ग्रुपच्या विश्वा स्काय हायला नक्की व्हिजिट करा, कारण इथे सुरू झाले आहेत गणेश उत्सवानिमित्त धमाकेदार ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे तुमच्या स्वप्नातील घर, ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये.
हा अमेझिंग व्ह्यू तुम्ही पाहताय, ते पण फक्त स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती. याचबरोबर आपल्याला मिळत आहेत स्कूल, मार्केट, कॉलेज, हॉस्पिटल या सगळ्यांची इझी कनेक्टिव्हिटी.
विश्व स्काय हाय हा बदलापूर वेस्टमध्ये सगळ्यात टॉलेस्ट टॉवर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत बेसमेंट पार्किंग, त्याच्यानंतर पोडियम लेवलवरती ट्वेंटी एट प्लस अम्युनिटीज, ज्याच्यामध्ये आहे swimming pool, party lawn, gazebo, kids play area आणि मल्टीपर्पज हॉल.
तर विश्व ग्रुपमध्ये जसं तुम्ही पाहतायत, आपलं एवढं मोठं एलिव्हेशन आहे ट्वेंटी स्टोरेचं. त्यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केचे आपल्याकडे अपार्टमेंट्स अवेलेबल आहेत. वन बी एच केचे आपल्याकडे तीन व्हेरिएशन्स आहेत, seven forty, seven seventy two, seven eighty. आणि टू बी एच केमध्ये आपल्याकडे दोन व्हेरिएशन्स आहेत, एक हजार तीस, अकराशे तीस. त्याचबरोबर जर तुमचं असं स्वप्न असेल की तुम्हाला ड्युप्लेक्स किंवा पेंट हाऊसमध्ये राहायचं आहे, तर तेही आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. येस, तुम्ही फ्लॅट कस्टमाइज करू शकतात. One B H K, two B H K जोडी फ्लॅटही आपण आपल्यासाठी बनवू शकतात.
तर विश्व स्कायमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे आहेत पंधरा ऑगस्ट आणि गणेश चतुर्थीसाठी चांगले मॅक्झिमम ऑफर्स, ज्यामध्ये तुम्हाला no pers till possession no E M I आहे आणि त्यासोबत वन पर्सेंट डाऊन पेमेंटमध्ये आपण घर बुक करत आहात आणि त्यासोबत तुम्हाला रेंट पेबॅक पण भेटतोय, जो की आहे वन बी एच केच्या मागे मॅक्झिमम एट थाउजंडचा. तर आणखीन ऑफर्ससाठी तुम्ही विश्व स्काय हायला नक्की व्हिजिट करा सर.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.